नमस्कार, सर्व पत्रकार बंधू भगिनींचे सहर्ष स्वागत. खरं पुणे शहरामध्ये काही घटना अनेक दिवसापासून चालल्या आहेत, घटना दुर्दैवी आहेत. आज त्याच विषयासाठी आम्ही पत्रकार परिषद घेतली आहे. माझ्याबरोबर माझी पत्नी मंजुषा नागपुरे नगरसेविका हेही उपस्थित आहे. मागच्या महिनाभरामध्ये लव जिहादच्या घटना अनेक घडल्या आहेत, अनेक वर्षापासून ते चालले आहेत, पण काही घटना ज्या आज आवर्जून समाजाला जागृत करण्यासाठी आपल्यासमोर मांडावं म्हणून आम्ही इथे आलो आहोत. ह्या घटनेचे डिटेल्स मंजुषा आपल्याला सांगेलच, पण फसवून मॅट्रोमनीमध्ये नाव नोंदवून हिंदू महिलांना टार्गेट करून त्यांची लुबाडणूक चाललेली आहे. या बाबतीत जे जे झालं ते सविस्तर माहिती मंजुषा आपल्याला देईलच. मंजुषाला विनंती करतो की त्यांनी सांगावं.
लव जिहाद हा विषय सगळ्यांना माहिती आहे. या विषयामध्ये खूप अशा घटना घडत आहेत की ज्या लोकांपुढे आल्या पाहिजेत. नुकतीच एक झालेली घटना म्हणजे माझ्या शेजारी ह्या ज्या महिला बसल्या आहेत, 32 वय आहे त्यांचं, त्यांच्या पतीच्या निधनानंतर पतीच्याच एका मित्राने त्यांना फसवलंय. अहिंदू आहेत ते, काही मदत करतो या कारणाने त्यांची भावनिक फसवणूक केली. त्यानंतर त्यांच्याकडनं पैसे घेतले, जवळपास 32 लाख रुपये लुबाडले, 18 तोळे सोनं घेतले त्यांच्याकडनं. त्यांना 2 लहान मुलं आहेत, त्या मुलांना मारतो असं धमकावून त्यांच्याकडनं हा सगळा प्रकार घडलेला आहे. आणि असे अनेक विषय आपल्याकडे घडत असतात लव जिहादचे. मी आपल्या माध्यमातून सगळ्या मुलींना आणि महिलांना असं आवाहन करू इच्छिते की बऱ्याच केसेस असतात पण महिला पुढे येत नाहीत, तक्रार करत नाहीत. त्यांनी न घाबरता आमच्याशी संपर्क करावा. सगळ्या पद्धतीचे सगळ्या प्रकारे आम्ही त्यांना मदत करू आणि त्यांना ह्या फसवणुकीतून बाहेर काढण्याचा प्रयत्न करू. अनेकदा अनेकदा नाही, नेहमी हाच विषय असतो की लव जिहादमध्ये धर्म बदलण्यासाठी धमकावलं जातं, त्यांची आर्थिक फसवण्याचे धमक्या दिल्या जातात. सविस्तर जो काही प्रकार आहे तो ह्या ताई तुम्हाला सांगतीलच, पण ह्या माध्यमातून मी पुन्हा पुन्हा सगळ्या महिलांना मुलींना सांगू इच्छिते की न घाबरता त्यांनी पुढे यायला पाहिजे, तक्रार केली पाहिजे, आमच्याशी संपर्क केला पाहिजे. आम्ही नक्कीच त्यांना मदत करू. तुम्हाला काही विचारायचं असेल तर तुम्ही
जरा त्यांच्या बाबतीत काय घडलं हे त्यांनी जरा पूर्ण स्टोरी जर सांगितली तर ते
तुम्ही बोलताय?
काय नेमकं घडलं ते?
माझ्या पतीच्या निधनानंतर त्यांचा तो मित्र आहे, तो आमच्या घरी यायचा. पतीबरोबर पती असताना पण यायचा, निधनानंतर पण यायला लागला. मुलांना बघायला लक्ष द्यायला लागला आणि नंतर म्हणायचा की मी तुम्हाला त्यांच्या कंपनीतनं पैसे मिळवून देतो, तुम्हाला व्यवसाय वगैरे चालू करून देतो. असं करून त्याने जवळीक साधली, घरी येणं जाणं चालू केलं. त्याच्यानंतर मी त्याच्यावर विश्वास ठेवला असं त्याला कळल्यावर त्याने माझ्याकडनं पैसे घेतले. नंतर माझे चॅटिंग किंवा व्हिडिओ असं व्हायरल करतो म्हणून मला वारंवार धमक्या द्यायचा, माझ्याकडनं पैसे घ्यायचा आणि नाही दिले तर मारहाण करायचा, मुलीला मारायचा माझ्या. आणि नंतर माझ्या हळूहळू लक्षात यायला लागलं की हा आपल्याला फसवतोय. त्याचे थोडेफार चॅटिंग्स किंवा अजून एक दोन महिलांना त्याने असंच फसवायला चॅटिंग्स चालू केले होते. ते माझ्या लक्षात आल्यावर मी त्या महिलांना पण सांगितलं की हा माणूस मलाही ऑलरेडी फसवतोय आणि तुम्हालाही फसवतोय, तर तुम्ही याच्या जाळ्यात अडकू नका. तर त्यांना मी सांगितलं होतं. त्याच्यानंतर मी त्याला पैसे मागायला लागले किंवा काय करायला लागले, तो रात्री अपरात्री घरी येऊन मला मारहाण करायचा, माझ्या मुलीला मारहाण करायचा, मुलांना मारून टाकतो अशा धमक्या द्यायचा मला. आणि मी खूप घाबरले होते. त्याच्यानंतर मग मी माझ्या मुलीवर पण त्याने हात टाकायचा प्रयत्न केला, त्यांनी त्याच्या भावाने. मला ते सहन झालं नाही म्हणून मी भाऊंशी ताईंशी संपर्क साधला आणि त्याच्याविरुद्ध तक्रार केली. माझी एकच इच्छा आहे की माझ्यासारखं अजून दुसऱ्या महिलांनी या जाळ्यात अडकू नये आणि फसू नये.
कधी घडलंय का, कधी कधी घडलंय?
आर्थिक फसवणूक
मग तुमची फक्त यामध्ये आर्थिक फसवणूकच झाली आहे का?
हे नाही, मला खूप मानसिक त्रास दिला आहे, मारहाण केली आहे, धर्म बदलायला प्रेशर केलं आहे मला त्यांनी.
एक मिनिट इंटरप्ट करतो. शारीरिक पण त्यांच्यावर अत्याचार झाले, मुलीवर पण त्यांनी हात टाकला. आणि
पण लग्न करतो असं काही आमिष दाखवलं होतं, तुम्ही त्याच्यासाठी तयार होतात का आणि मग धर्म बदल यासाठी फोर्स केला गेला का?
नाही, त्यांच्याशी जे बोलणं झालं ना त्याप्रमाणे लग्न करतो असं त्यांनी कधी म्हटलंच नाही. पहिले जवळीक साधली, विश्वास संपादन केलं आणि चॅटिंग हा नंतर चॅटिंग वगैरे सुरू झालं तर तुझं चॅटिंग व्हायरल करेल, तुझे माझे संबंध समाजाला सांगेल, समाजाच्या भीतीने असेल, स्वतःच्या नाव खराब होईल ह्या भीतीने ती त्यांच्याबरोबर बोलत गेली.
पण मग धर्म बदलतो हे कशाच्या आधारावर?
आता असं अडकल्यानंतर तू आता धर्म बदल, म्हणजे धर्म बदलायचा ही जी कॉपी माझ्या हातात आहे तर तिच्या घरचं बळजबरीने सगळे हिरवं केले. तिचा सिलिंगचा हा रंग आहे, जे ग्रिल आहे, देव फेकून टाक देवाऱ्यातले, हे ग्रिलचे रंग, बरोबर आहे. हे सोफा सेट आहे, हे त्याच्या भिंती आहे. अशा पद्धतीत त्यांनी धर्म स्वीकार आमचा असा एक त्यांना प्रेशराईज केलेला आहे. त्या घाबरल्या, त्यांच्याशी जेव्हा बोलणं झालं तर असं लक्षात आलं की बदनामी होईल या भीतीने ते त्याच्यामध्ये वाहत गेला किंवा त्याला. पण जेव्हा मुलीवर त्यांनी हात टाकला तर त्यांना ते सहन झालं नाही. मुलीशी बोलणं केलं, मुलीने सांगितलं, कारण गुड टच बॅड टच त्या मुलीला माहिती नव्हतं. त्या मुलीने सगळ्या गोष्टी त्यांना सांगितलेल्या आणि मुलाला मारून टाकतो असं म्हणतात मुला मुलींना.
मुलं लहान आहेत, मुलगी 9 वर्षाची आहे आणि मुलगा 4.5-5 वर्षाचा पण नाही आहे. मुलं लहान आहेत.
आणि ह्यांनी सांगितल्याप्रमाणे हे काही व्हॉट्सअप चॅट आहे. धक्कादायक काय आहे, या जसं म्हटलं की अजून 2 हिंदू महिला ज्या आहेत, मी इथे हिंदू ह्याच्यासाठी म्हणतो कारण त्याच्यामध्ये दुसऱ्या जात तो मुस्लिम आहे, 2 हिंदू महिला आहेत, त्यांनाही तिने लटकवलं. ह्यांच्या जेव्हा लक्षात आलं की बाबा त्या महिला फसतात, तर ह्यांनी फोन करून त्या महिलांना सांगितलं की तुम्ही असं असं फसताय, तुम्ही त्याच्यामध्ये अडकू नका. दुसरं मॅट्रोमनीचा जो विषय आहे, तिने मॅट्रोमनीमध्ये स्वतःचं नाव नोंदवलेलं आहे. हे त्याचे काही व्हॉट्सअपचे चॅटिंग आहे. रेश्मा नावाची एक कोण महिला आहे, तिने ते केलंय आणि चॅट एवढं घाण आहे की सगळ्यांसमोर वाचून दाखवू शकत नाही, पण चांगल्या फिगरच्या मुली दाखव, अजून चांगल्या दाखव, मी तुला 8-10 मुलींचे फोटो पाठवते, जन्नत दाखवेन, अशा काही काही गोष्टी या चॅटमध्ये आपल्याकडे आलेल्या चॅटमध्ये. म्हणजे एक तर त्याच्या अगोदर लग्न झालेलं आहे, ती आयडेंटिटी त्यांनी पहिले लपवलेली होती, त्या बाईपासून तिला 2 मुलं आहेत. अजून ह्यांच्या व्यतिरिक्त 2 हिंदू महिलांचा तो संपर्कात होता. त्याच्या व्यतिरिक्त हे ज्या मॅट्रोमनीमध्ये रेश्मा म्हणून कोण आहे, म्हणजे आपण केरळा फाईल पिक्चर जर बघितला त्याच्यामध्ये जे एक अशी त्या पद्धतीने ही कोण महिला आहे आणि त्या महिलांनी तिला फोटो पाठवणं, बऱ्याचशा चॅटिंग मी तो तुम्हाला व्हॉट्सअपवर पाठवून देतो. पण अशा पद्धतीत हे रॅकेट आहे का, म्हणजे आत्ता 15-20 दिवसापूर्वीच पुण्यामध्ये मॅट्रोमनीमध्ये खोटं नाव नोंदवून एका महिलेला फसवलं, तिची फसवणूक झाली. तर हे महाराष्ट्रभर भारतावर असं काही रॅकेट चाललंय का आणि ज्याच्यामध्ये हिंदू महिला टार्गेट केलं जातं.
सर, पैशांची किती फसवणूक झालेली आहे
आत्तापर्यंत 32 लाख रुपये त्यांच्याकडून घेतलेले आहेत आणि 18 तोळे सोनं, बरोबर, 18 तोळे सोनं.
आणि आता काय स्टेटस आहे?
तो कुठे आहे?
तो आत्ता अटक झाली आहे त्याला कंप्लेंट केल्यानंतर, आणि त्याचा भाऊ फरार आहे.
हा, मग काय आलं, चौकशी झाली असेल ना ते?
नाही, अजून चाललंय.
अजून चाललंय, पण विषय काय आहे की आता ही केस जेव्हा याच्यावरती आम्ही इन्स्टा रील केली होती, त्याच्यानंतर अजून एक मुलगी आमच्या संपर्कात आली. तिचा विषय तर हाच आहे की मॅट्रिमोनियल साईटमुळे तिचं एका व्यक्तीशी ओळख झाली होती आणि मग त्याच्याकडनं तिची फसवणूक झाली. तो सुद्धा हिंदू नाही. पण माझं असं म्हणणं आहे की मॅट्रिमोनियल साईट्स जे आहेत त्यांनी सुद्धा फेक डॉक्युमेंट्स का घ्यावेत किंवा त्यांनी त्या व्यक्तीचे पूर्ण व्हेरिफिकेशनच केलं पाहिजे. म्हणजे आपल्या माध्यमातून मी सांगू इच्छिते की जर आमच्या हे लक्षात आलं ना की असं काही होतंय, तर आम्ही जेव्हा केस करू तेव्हा मॅट्रिमोनियल साईट्सला सुद्धा सह आरोपी करावं असं आम्ही एक निवेदन देणार आहे. त्याशिवाय हे सुद्धा वठणीवर येणार नाही.
फेक डॉक्युमेंट्स घेतात, मुलींची फसवणूक होतीये, मुली असतील किंवा मुलं असतील, सगळ्यांची फसवणूक होतीये. तर यामध्ये हा एक विषय पाहायला पाहिजे ना की आपण जो व्यक्ती रजिस्टर करतोय आपल्याकडे, मग मुलगा असेल किंवा मुलगी असेल, पुरुष असेल महिला असेल, वधूवर सूचक मंडळामध्ये या मुलीचे किंवा मुलाचे जेव्हा रजिस्ट्रेशन होतं तेव्हा त्याची पूर्ण तपासणी केली पाहिजे. ही त्या वधूवर सूचक मंडळाची, त्या संस्थेची, अशा मॅट्रिमोनियल साईट्सची जबाबदारी आहे. कारण ह्या लोकांमुळेच तर बाकीचे फसतायत ना, त्यांनी हे पालकत्व स्वीकारायलाच पाहिजे.
पैसे माघारी मिळाले का आणि त्या पैशांना त्यांनी काय केलं?
पैसे त्यांना अजून परत मिळालेले नाहीत, कारण आत्ताच केस झालेली आहे आणि ते पैसे काय त्यांनी त्याच्या बिझनेसला वापरले असतील, अजून कशाला वापरले असतील, पण ते आत्ता केस तर केली आहे, आता बघूया काय होतंय.
हे थोडं कुठल्या कालावधीत झालं हे थोडं सांगता का मला?
तो कुठला?
कधीपासून कधीपर्यंत आहे?
2022पासनं आत्ता 2024च्या ऑक्टोबरपर्यंत हे झालेलं आहे.
आणि एक घराची रंगरंगोटी किंवा घरातले बदल, तुम्ही जे म्हणताय देव बाहेर काढले, हे कधी घडलं होतं?
हे 1-1.5 वर्षापूर्वी झालेलं आहे, म्हणजे चालूच आहे त्याचं.
त्यांनी घरातले
2 वर्षापासून तो त्रास देतोच आहे असा.
घरातले देव बाहेर काढायला सांगितले का त्यांनी काढले का?
हो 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 हो. माझे देव त्याने फेकून दिले होते आणि देव फेकून देत होता माझ्या मंदिरातले तो, आणि म्हणायचं पूजा नाही करायची या घरात,
काय म्हटला होता तो? बर बर
आमचा धर्म स्वीकारायचा.
बर.
पण तुम्ही आता ज्या घरात राहताय ते तुमचं घर आहे, तुमचं आणि तुमच्या पत्नीने घेतलेलं ते.
हो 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 हो.
तो काय काय म्हणायचा आणखी? ते तुम्ही जे सांगताय पूजा नाही करायची आणि काय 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 तो म्हणायचा ते सांगा ना. त्याच्याकडनं अशा पद्धतीचा काय दबाव येत होता?
तो म्हणायचा आमच्या धर्मात यायचं, मुस्लिम धर्माचा स्वीकार करायचा, हिंदू धर्माचं काहीच रीतिरिवाज करायचे नाहीत, सणसूदसुद्धा साजरे करायचे नाहीत, आणि तू केलेस तर तुझ्या मुलांना मारून टाकेन आम्ही.
तुम्ही तक्रार कोणाकडे दिली? पोलीस स्टेशन कुठलं?
सिंहगड पोलीस स्टेशन,
तक्रार कधी दिलेली आहे तुम्ही?
जानेवारी 2 जानेवारी 2025.
त्याचं नाव सांगू शकाल काय आहे ते?
अकबर बहादूर शेख, अनवर बहादूर शेख.
काय ना,
अकबर.
अकबर बहादूर शेख आणि त्याचा भाऊ आहे अनवर बहादूर शेख.
तुम्ही कुठं राहणार आहे?
ते वारजेला राहतात. BDP झोनमध्ये त्याच्या दोन इमारती आहेत. एका इमारतीमध्ये पूर्ण मुस्लिम लोकच आहेत. ते आता आम्ही कमिशनरांना मागणी करतोय की नक्की ते कोण आहेत, बांगलादेशचे आहेत का इथलेच बघा, कारण हे मूळचे नगरचे ते दोघं आणि त्यांच्या वारजेमध्ये दोन मोठ्या बिल्डिंग BDP झोनमध्ये.
आम्ही निवेदन दिलंय पुणे महानगरपालिकेच्या आयुक्तांना की हे इलिगल बांधकाम आहे तर त्याच्यावरती कारवाई केली पाहिजे.
त्याच्या भावानं मुलीवरती हात टाकण्याचा प्रयत्न केला असं म्हणतात, त्याने अजून काय, त्याच्या भावाचं इन्व्हॉल्वमेंट अजून दुसरं काय आहे?
धमकावण्याचा इन्व्हॉल्वमेंट आहे, धमकी द्यायची, मुलांना मारहाण करायची. मुलीच्या अंगावर दोघांनी हात टाकला, 9 वर्षाची मुलगी आहे.
तुमचे मिस्टर कुठे काम करायचे?
एका प्रायव्हेट कंपनीमध्ये कामाला होतं, त्यांना ब्रेनचा काहीतरी आजार झाल्यानंतर ती गेली.
सोबत काम करायचे वगैरे असं काही ते आहे?
असेल. सगळ्यांना एक निवेदन देतो, म्हणजे काय त्यांचा सचिन सगळ्यांना
चालेल.
पण एक मागच्या आता तुम्ही सांगताय 2022 पासून आता 24 पर्यंत या 2 वर्षामध्ये तुम्हाला काही त्रास होत होता असा हा मानसिक, शारीरिक सगळा, त्या दरम्यान तुम्ही काही कंप्लेंट केली नाही का 2 वर्षात?
नाही, विषय हाच आहे ना ताई. काय होतं, ही लोक आधी विश्वास संपादन करतात, गोड बोलतात, मदत करतात, मदत करण्याच्या भावनेतून जवळ येतात. विश्वास संपादन केल्यानंतर, चांगलं बोलल्यानंतर खोटं सांगतात काहीतरी, कुठल्या तरी कामासाठी पैसे लागतायत. अशाच पद्धतीने यांच्याकडनं त्यांनी आधी पैसे घेतले आणि जेव्हा यांच्या लक्षात आलं की हा व्यक्ती आपल्याला फसवतोय आणि मग ह्यांनी प्रतिकार केला, त्यावेळेला धमकावणं सुरू केलं त्यांनी.
आणि तुम्ही पहिले कंप्लेंट पण दिली ना महाराजांची, त्यांनी दिली आहे पहिले पण कंप्लेंट,
हो हो, 2-3 वेळा कंप्लेंट दिली होती मी त्याची.
कंप्लेंटची कॉपी पण असेल ना?
मी देतो.
यापूर्वी त्यांनी मारहाणीची तक्रारी केलेल्या आहेत,
त्या तक्रारींची काय दखल नाही घेतली?
काय होतं,
नाही. आणि हा व्यक्ती तुमच्या घरी राहायचा पण का?
त्याचा माझ्या सोसायटीत फ्लॅटसुद्धा आहे, तो तिथं राहायचा.
नाही, तक्रारींची दखल घेतली नाही.
आता घेतली आहे, आता करत आधी त्यांनी NC नोंदवलं आहे.
नाही, आधी ज्यावेळेस मारहाण केलं.
आता काय होतं म्हणजे परवा पण एक अधिकारी जो आहे, हे लोक अशी केस रजिस्टर करायसाठी धजावतच नाही. शक्यतो ते केस कसं रफादफा होईल. आत्ताही असंच झालंय की ते नीट एंटरटेन करत नव्हते, तेव्हा आपण आपल्याकडे ते आल्यानंतर आपण तो सगळा विषय हाताळलेला आहे. पण बराच आता परवाचाही जो विषय, 24 वर्षाची मुलगी ती कोंढवा पोलीस स्टेशनला घेतली, तिची कंप्लेंट घेतली नाही कोंढवा पोलीस स्टेशन. अशा अनेक गोष्टी होतात. काही महिला, आता यांनी ज्या दोन महिला सांगितल्या त्या महिला बदनामी होईल म्हणून त्या पुढेच आल्या नाही. एक तर पिंपरी चिंचवडची, एक पुण्यातली महिला, स्वतःचं नाव खराब होईल समाजामध्ये, शीत होईल म्हणून लोक पुढे येत नाहीत ना अशा गोष्टी. आणि पोलीस यंत्रणा अजून
त्याची प्रोफाईल आहे का मॅट्रिमोनियल साईटला?
हा मॅट्रोमनी साईडला त्यातल्या काही महिला आहेत, ते अजून नीट माहिती घ्यायची त्यांनी. पण मॅट्रोमनीमध्ये त्यांनी जे नाव नोंदवलंय, त्यांनी बायोडाटा लिहिलाय, त्यांनी स्वतः मॅरिड आहे असं लिहिलेलं नाही त्यांनी.
नाही.
पण त्याचं लग्न झालेलं आहे.
आणि ती
ते
हो, पण त्यांनी अनमॅरिड.
जी कोणी आहे रेश्मा म्हणून कोणतरी आहे, मग हे ठरवून होतंय ना, म्हणजे त्या रेश्मा, ती रेश्मा म्हणजे तिचा शॉर्ट स्क्रीनशॉट जे काढलं त्याच्यात रेश्मा म्हणून नाव महिलेचं जी चालू.
आरोपी तो जो आहे मग त्याचा फोटो पण द्या.
हो देतो.
आणि हे जे पैसे होते तुमच्याकडे, सोन्याचे दागिने जे होते, ते म्हणजे वडिलोपार्जित होते की काय पतीच्या मिळालेले, तुमचे स्वतःचे, कसं काय?
पतीचे मिळालेले होते आणि माझे स्वतःचे होते.
पतीच्या निधनानंतर कंपनी जे PF ESI देतात ते काही पैसे आहेत, त्यांचं स्त्रीधन आहे असं सगळं
या संदर्भात तुम्ही कधी तुमच्या घरी आई वडिलांशी कधी बोलला?
म्हणजे घरच्यांना काही कल्पना आहे का?
सांगितलं.
चालेल.
आहे.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.